श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीही धनाची कमतरता भासणार नाही. स्वामी चरणी ही प्रार्थना. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील पाच मिनिटे या संदेशाकडे लक्ष पुरव. तुझ्या आयुष्यातील, तुझ्या जीवनातील ते संघर्ष आणि ते संकट कायमचे दूर करण्याचे सामर्थ्य या संदेशाच्या आशीर्वादात आहे. जर तू हा संदेश संपूर्ण ऐकलात तर माझे आशीर्वाद तुला प्राप्त होऊन तुझ्या जीवनातून कायमचे ते संघर्ष संपतील. देवांची कुठलीही योजना निरर्थक नसते हे तुला माहीत आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर देवाची ही योजना आहे ती तुमच्यासाठीच या संदेशाला तुमच्यासाठी प्रदर्शित केल्या जात आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आणि तुला खूप काही प्रगती देणारे आहेत. ते आशीर्वाद तुला मार्गात येत आहेत. आज मी तुझ्या घरात, तुझ्या वास्तूत आहे. तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील तर तुझ्या जीवनातून ते संघर्ष कायमचे सोडून निघून जातील. कारण माझी दैवी ऊर्जा तुझ्या अवतीभोवती राहून तुझ्यातली ती नकारात्मकता संपुष्टात आणतील आणि तुझ्यासाठी माझा दिव्य प्रकाश कार्य करेल. तुझ्या जीवनातून ते संघर्ष या रात्रीतून संपवल्या जातील. जर तू विश्वासाने माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवशील तर माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करतील. बाळा, तू जेव्हा नामस्मरण करतोस म्हणून मी तुझ्या मागे पुढे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात तुमच्या नात्यांना सांगा. जे नाते तुमच्यासाठी अत्यंत प्रिय आहे, जे तुमच्यासाठी निरंतर चांगल्या भावना ठेवते, तुमच्यावर निरंतर प्रेमाचा वर्षाव करते. देव म्हणतात, आणि नंतर तुमच्या देवाकडे सांगा, कारण तुम्ही जे काही सांगत असाल त्यावर देव तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील आणि तुमचे ते नाते देखील तुम्हाला सहकार्य करेल.
स्वामी म्हणतात, बाळा, तुला वाटते तेवढे जीवन कठीण नाही. तुमचा निस्वार्थ धर्म कर्तव्याने ते सहज शक्य आहे. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरीही मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन, कारण तुम्ही जे काही कर्म करत आहात ते तुम्ही देवाच्या चरणाशी विनम्रपणे सोपवून ठेवा आणि निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर एखाद्यात दोष काढत बसशील, त्यात वेळ घालवत बसशील तर तुझा वेळ फुकट निरर्थक वाया जाईल. त्यापेक्षा तू तुझ्या जीवनात तो वेळ तुला स्वतःला घडवण्यासाठी खर्च कर. तुम्हाला इतरांचे दोष काढण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्ही तो वेळ स्वतःला दिलात की तुम्ही इतके पुढे जाल की तुम्हाला इतरांमध्ये दोष नाही तर गुण दिसू लागतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या अंतरंगात आहे मी, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चिरकाल आयुष्यभर चांगले कर्म करत राहा. खूप काही अपेक्षा ठेवल्यापेक्षा तुमच्याकडे काय आहे ते आधी पडताळा, कारण तुम्ही पुढील भविष्याच्या इच्छा करत असताना तुम्हाला काय प्राप्त आहे हे विसरून जाता आणि त्याचा आनंद घेणे विसरता. तुमच्या जवळ असलेले नाते, तुम्हाला प्रेम करत असलेली ती नाती आणि तुमच्या जवळ असलेले ते धन तुम्हाला आनंद देईल. तुम्हाला खूप काही परमशांतीचा आनंद प्राप्त होईल. देव तुम्हाला ते देत आहेत जे तुम्हाला हवे आहे, पण जे तुम्हाला प्राप्त आहे त्याकडे दुर्लक्ष करू नका. मग ते नाते असो, तुम्हाला जीवनात जे काही प्राप्त असोत त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण हे सर्व काही तुम्हाला देवानेच दिलेले आशीर्वाद रूप आहे. वर्तमानात जगणे सुरू ठेवा, कारण या वर्तमानात तुम्ही जे काही या क्षणात प्राप्त करत आहात त्यात देवाची दैवी ऊर्जा तुम्हाला निरंतर प्राप्त होत आहे. त्यामुळे तुमचे जीवन समृद्ध आणि खूप काही सुंदर आहे याचा अनुभव तुम्हाला येईल. जर तुम्हाला हे मान्य असेल तर होय स्वामी, मी ते स्वीकार केले आहे अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मनातले ते सर्व काही तुम्हाला प्राप्त हो आणि तुमचे जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri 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 Swami Samarth Jai Jai Swami Samarth.